करवंद गावातील आनंदवाडी येथे जामा नामू भील याच्या हत्येनंतर आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. मारेकऱ्यांना आमच्या ताब्यात द्या, अन्यथा त्यांना इथेच फाशी द्या, ही मागणी घेऊन आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास दोनशे ते अडीचशे जणांचा जमाव शिरपूर पोलीस ठाण्यावर चाल करून आला. यावेळी जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी करून पाहिला, मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. यातील काही जण हिंसक झाले व त्यांनी थेट पोलीस ठाण्यावर हल्लाबोल केला. या घटनेत चार पोलीस कर्मचारी जायबंद झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवंद गावातील आनंदवाडी गावात काल रात्री साडेनऊ ते साडेदहा वाजेच्या सुमारास जामा नामू भील याची हत्या झाली. या घटनेनंतर पोलिसांनी वेळीच एका संशयिताला ताब्यात घेतले. त्यानंतर अन्य दोघांनाही जागेवरच फाशी द्या या मागणीसाठी मोठ्या संख्येने जमाव एकत्र झाला. या जमावाने आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाणे गाठले. त्या ठिकाणी आल्यानंतर जमावाने पोलिसांचे बॅरिकेड उलथवून लावले, तसेच दगडफेकीचा प्रकारही सुरू झाला. या हल्ल्यात महिला police constable Nutan Sonawane, Pratibha Deshmukh, Purnima Patil, police constable Manoj Pandit हे किरकोळ स्वरूपात जखमी झाले आहेत. तर पोलीस ठाण्याच्या मालमत्तेचेही नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज करून जमाव पांगविला. दरम्यान घटनेनंतर A S P Kishor Kale, D Y S P K K Patil, Sajan Sonawane यांच्यासह एपीआय जयेश खलाने, दोंडाईचा पोलीस ठाण्याचे एपीआय निलेश मोरे हे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. सध्या शिरपुरात तणावपूर्ण शांतता आहे.